पालघरमध्ये वाढवण बंदर संदर्भात असलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाढवण बंदर संघर्ष समितीनं जनसुनावणीला विरोध केल्यानं जिल्हा प्रशासन सतर्क झालंय. त्यामुळे पालघर जिल्ह्याच्या पूर्व भागाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. जनसुनावणीच्या 10 किलोमीटर परिसरापासून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय संतोष पाटील यांनी.
मोदी सरकारचा महत्वाकांक्षी असलेला डहाणू तालुक्यातील वाढवण बंदर हा प्रकल्पाची जनसुनावणी आज पालघरमध्ये होते आणि ही जनसुनावणी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आयोजित करण्यात आलेली आहे. ह्या जनसुनावणीसाठी तगडा पोलीस बंदोबस्त आहे तो इथे ठेवण्यात आलेला. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात जो पोलीस बंदोबस्त आहे तो इथे दिसतोय. एकूणच पाहायला गेलं तर जवळपास 200 अधिकारी, 2000 पोलीस कर्मचारी आणि SRPFच्या 3 तुकड्या असा हा पोलीस बंदोबस्त आहे. पूर्ण महाराष्ट्रातून हा बंदोबस्त आहे तो मागवला गेलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर ही जनसुनावणी चांगल्या रीतीने व्हावी, सुरक्षित रीतीने व्हावी असं आवाहन सुद्धा पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आलेलं आहे. जवळपास 10,000 नागरिक ह्या जनसुनावणीसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. JNPA मार्फत हे जे बंदर आहे ते उभारलं जाणार आहे आणि ह्याचा सर्व आता ही प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. मात्र आताही आपण बघाल तर मोठ्या प्रमाणात ह्या जनसुनावणीसाठी हा बंदोबस्त मागवला गेलेला आहे, जेणेकरून ही जी जनसुनावणी आहे ती सुरळीत पार पडावी आणि ह्यासाठी अगदी जी कडेकोट बंदोबस्त त्याचप्रमाणे अगदी सर्व भागांवरती नजर आहे ती पोलिसांकडून ठेवण्यात येते. संतोष पाटील, ABP Majha, Palghar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.